नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भाजप आणि महायुतीला मोठा धक्का बसताना दिसत आहे. लोकसभेची निवडणूक आता काही महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे. सत्ताधारी तसेच विरोधकांकडून जागा वाटप आणि इतर गोष्टी होत आहेत. एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. भाजपचाच एक सर्वे लीक झालेला आहे. त्या सर्वेनुसार भाजपला महाराष्ट्रामध्ये धूळ चारली जात आहे, तर महाविकास आघाडीचा मोठा विजय होताना इथं दिसत आहे. हा सर्वे भाजपनेच केल्याचं बोललं जात आहे. या सर्वेनुसार भाजप आणि महायुतीला फक्त 8 जागा मिळताना दिसत आहे, तर दुसरीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणात यश मिळताना दिसत आहे. हा धक्कादायक खुलासा केलेला आहे काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी. राज्यातील बेरोजगारांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न आणि पक्षफोडीचं राजकारण या गोष्टीमुळे जनता नाराज असल्याचं बोललं जात आहे आणि त्याचा परिणाम या सर्वेमध्ये सुद्धा दिसलेला आहे. आणि त्यामुळे भाजपच्या अंतर्गत नेत्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला नुकसान होणार आहे. त्यामुळेच नरेंद्र मोदी यांना आता महाराष्ट्रात पाचारण केलेले आहे. महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांच्या भरोश्यावर आता महाराष्ट्र जिंकणं सोपं नसल्याचं बोललं जात आहे. नाना पटोले यांनी सांगितल्याप्रमाणे जर हा सर्वे खरा ठरला तर महायुतीला मोठा धक्का बसणार आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपला येत्या लोकसभेमध्ये धक्का बसेल का? महाविकास आघाडीला खरंच 40 जागा मिळतील का? या प्रकरणी तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. जर आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.